नमस्कार कसे हस सगळे हसतय ना हसळ लालच पाहिजे आज मस्त वेगळी डिश करायचं आहे ती पण गोड काय करणार आहे माहिती आहे का, का? गुळाचा शिरा करणार आहे त्यासाठी मी हे घेतलेला आहे दीड वाटी आपलं ते रवा आणि गुळ आणि हे आपलं वेलची पूड जरा घेतलेली आहे तयारी करून ठेवली म्हणजे तेल टाकलेलं आहे पण भाजून घेऊया मस्त कढाई गरम म्हणजे तेल गरमच झालेलं होतं छान भाजून घेऊया मंदाचे वर आपण साखरेचा करतोच ना काय म्हणजे शिरा आज तुला वेगळा काहीतरी गुळाचा करूया हे गुळ आपलं मस्त किसून घेतलेला आहे पाणी पण घेतलेलं आहे दूध पण टाकू शकतो त्याला म्हणजे दूध आवड़ते त्यांनी मी दूध पण टाकून गेलं तरी चालतंय मला नाही दुधातला खायचं मी ब्लॅक टी पिते दूध नाही आवडत हे छान मस्त भाजून घेते बघू शकताय छान भाजलंय मी मस्त असं गोल्डन जरा होईपर्यंत भाजलेला आहे छान फुललाय पण म्हणजे मस्त आपण आता कित त्याच्या अंदाजानुसार पाणी टाकूयात एवढं टाकलेलं आहे मी पाणी म्हणजे छान फुलून येईल आपल्याला हे गोडचं प्रमाण किती पण तुम्ही करू शकता जास्त आवडत असलं तर जास्त टाका मी आपलं प्रमाणात घेतलं म्हणजे ह्याच्या एवढ्या जरा कमी घेतलेला आहे गुळचं पण गोडीवर अवलंबून आहे ना किती गोड आहे काय ते आपण <laughs> आता जरा पाणी गरम झालं का म्हणजे गुळ पण टाकून घेते त्यावेळी म्हणजे वितळलं जाईल सगळं शकता छान गुळ पण आहे कलर मस्त येणार आहे ना गुळ म्हणजे चांगलाच होता छान पण करून घेऊयात लाभ उकळे येतोपर्यंत बाहेर बघूयात काय चाललं नाही वातावरण काय म्हणत आहे मस्त झालेलं आहे वातावरण एकंदरीत किती छान दिसतं आहे ना पण आवडतं याचं तिकडे पण मस्त दिसतं आहे बघू शकत चला आपलं काय चाललंय बघूया आता ट्रिंग झालं बघू शकता सगळं मिक्स झालेलं आहे पाण्यामध्ये गुळ आपण आता अगोदर वेलची टाकूया वेलची जी पूड केलेली टाकलेली आहे छान स्वाद येतो म्हणजे आता हा भाजलेला जरा टाकून घेऊ अरे बापरे होत एकदम पाणी गरम झालेलं होतं ना थोडीशी हो गुळाची चव वेगळी लागणार पण छान लागणार गोड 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 असत नाही साखरच खावी असं काही एकदा गूळ टाकून करायचं आमच्या घरात पोहे जास्त आवडतात शिराचे नाही कुणाला आवडत जास्त त्यामुळं सारखा केला नाही जात आवडतच नाही कुणाला तर <laughs> आता काय करायचं आहे जिथलं पाणी आपल्याला टाकलेलं आहे थोडस तेल टाकून आपण दोन मिनिट झाकून ठेवायचं बघू शकता छान झालेलं आहे म्हणजे छान तेल टाकून ठेवलं की नाही झाकून काय होतं फुलतो जरा तो जरा तेल टाकलेलं आहे तेल टाका तूप टाका काय नाही मी झाकून ठेवते झाकणी आपण गॅस बंद करून आपली डिश कुठ गेले डिश तयार आहे <laughs> <laughs> आता मस्तपैकी ब्लॅक टी पण करणार आहे तर ब्लॅक टी करणार त्याच्यामध्ये साखर थोडीशी कमी कर टाकणार कारण काय हा आपण गोड ते पण सगळंच गड चला घेते आता हा हा वेलचीचा सुगंध तर खतरनाक सुटलेला आहे छान झालाय बघू शकता थोडासा कलर ते आलेला आहे मस्त फुल की नाही मस्तच बघू शकता आपल्या डायनिंग वर बसूया चला मस्त पैकी केलेला आहे गुळाचा शिरा छान फुल फुलून आलेला आहे तुम्ही पण असा करून बघा एखाद्या वेळेस गुळ टाकून करायचा शिरा छान लागतं वेगळं काहीतरी चला या खायला येते मी खाऊन थंड होईल ना <laughs> चला <laughs> बघू शकता मस्त की नाही धन्यवाद